काका मला कोण पाहिजे?
कसला?
अमूलचा.
अमूल तर कोण?
हं.
हां,
काका मला अमूल फॅमिली पॅक पाहिजे.
फॅमिली पॅक बरं घेऊया की एक मिनिट. हां, ओय बिटू, ओय ऐका की राव,
हो, काय झालं?
ही पोरं रोज दोन तीनशे रुपये आम- व- सकाळ संध्याकाळ झालं की दोन तीनशे रुपये आपलं घालतं जातात.
बर.
हां, जरा बॅग आला गेल्या अहो. हां,
अहो भ्या घाला, बारकी पोर आहेत म्हणल्यावर मागणार करणार तेच.
अहो तुम्हाला घाबरतात म्हणून बोललो.
अहो तुम्ही हात ठेवून झोपला तर मी ही वेळ कशाला येत होती?
कशावर? हा, असं कसं बोलताय तुम्ही? हात पिऊन झोपाय म्हणजे?
मग
माझी नाही होय, भावाची पोर आहे ही.
मग असू दे की तुम्हाला भावाला काय अक्कल आहे?
हा, ही बारकं भावाचा, ही मोठ्या भावाचा आहे माझ्या, कळलं का?
मग तुम्हाला भावाला काय अक्कल आहे नाही, लग्नच करायचं नव्हतं ना मग.
मग हा, मग हे पहिला सांगायचं नव्हतं तुम्ही होय. हे असलं कुठं असते काय? हा, असलं कुठं असते? आता इथं काय हाय बी नाही तर, कळलं का? खरंच
मग तो मागते म्हटल्यावर देऊन टाकायचं.
पण तुम्हाला तर कळायला पाहिजे का नाही?
मग कळतंय ती सांगतो की आम्ही काय सांगितलं आम्ही.
हा, काय कळायला लागले? हा, असलं बोलते रे, धड मारता बी नाही ना, असं आकडून बी घेता येईना.
मग मग नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला?
हा हा, तुम्ही काय म्हणला पहिला?
काय म्हणायचं नेमकं मग
हात ठेवून झोपा म्हणला.
मग
नेमकं हात ठेवायचं कुठं ते सांगा मग.
तुम्हाला कळत नाही का?
हा,
तुम्हाला कळत नाही का?
अहो, त्यात कळायचं काय सांगा की तुम्ही.
तुम्हाला कळत नाही का? आता बारकी पोर आहे ती, हे मागते बा बारकी पोर आहे ती, हे ती मागते ते.
अहो असं उलगडून सांगा हो. अहो असं उलगडून सांगा म्हणणार, उघड डोकं खराब करू नका माझं, सांगते मला.
काय सांगायचं उलकडून? आम्ही डोकं नाही खराब करत.
हा हा हा, असं उ- पहिला सांगते उलगड करा.
आम्ही कशाला, आम्हाला कशाला विचारायला आलाय?
पोरांना भ्या घालायला सांगितलं हो.
अहो भ्या म्हणजे काय घालू? मी कसा दिसतोय तुम्हाला?
हा.
माकडावून दिसतोय का?
मग तुम्ही माकडासारखं आहे म्हणून म्हणलं भ्या घाला.
माकडावून दिसतोय.
हा मग
अशी चार चार गावात मी असं चाललो ना रस्त्यान, मी कॉलेजला होता पोरी म्हणायच्या, आयला हे कुठं माणूस आलाय, कुठनं आलाय पोरगा, हे कुठ इतका देखना पान गोरा पान.
मग सगळं हा काय मग तीच पोरी काय म्हणायचे माहिती? हा, पोरी काय म्हणायचे तुम्हाला माहिती आहे काय?
हा,
हा, ही लागा ही माकडावर दिसते लागा, ही कुठनं आले काय माहिती. ही पाच गावात आमच्यात कोणा कोणाच्याच नाही म्हणायचं. हा, कोणाच्याच नाही असं सगळी पोरी म्हणायची. काय राव तुम्ही असं असतंय वय कुठे नुसते भ्या घालायला. हा, तुम्ही काय करायला लागले हो
अहो भ्या घालायला मी काय माकडाव नाही का?
ते आम्हाला माहित नाही.
अहो मी ज्या टायमाला कॉलेजला होतो ना त्या टायमाला अशा पोरी बाजून राऊंड मारत होत्या, येडं घालत होत्या, येडं घालत होत्या, इतकं चांगलं मला बोलत होत्या.
हो, कुठनं कॉलेजला का तुम्हाला?
हा, आणि तो म्हणतोय भ्या घाल भ्या घाल भ्या घाल. इतकी गोंडस पोर, आपणच माकडावून दिसतोय, आपणच भ्या घाल की.
हा, अहो असं बोलाय नाही तुम्ही, तुम्हाला सांगतोय.
काय सांगताय?
कळलं हा? तुम्हाला भ्या
आपण माकडावर नाही, आपणच बॅग घालायचं. किती पोरं गोंडस आहे ती, सोन्यासारखी पोरं आहे ती.
मग हाय पोरं कोणतं जाईल? अहो ती माग हा हा हायच की, त्यात का नवल आहे होय?
मग त्यांचा बॅग घाल म्हणजे मी बॅग घालणार आहे काय? मी काय वांढरासारखा दिसतोय काय? तीनदा सांगितले नाही नावा सांगितले का नाही?
अहो त्यात नव नवीन त्यात नवल काय आहे का सांगा पहिला तू उगत.
त्या म्या म्या सांग म्या सांगितले काय?
हा हा
मी ज्या टायमाला कॉलेजला होतो त्या टायमाला अशा राहून घालू होती ते पोरी.
हा मग तीच मगाशी विचारलं तुम्हाला मी, कुठं घालू ती?
हा
कॉलेजला घालू होती ती का तुम्हाला घालू होती?
हा.
इकडे या जरा.
काय
हा हा ह्याचं तोंड कसं आहे सांगा मला तुम्ही. हा वांढरासारखं दिसतंय का नाही?
काय झाले काय झाले काय
मी वांडर?
मग ए वांढरा आहे का नाही?
अरे तू वांढरासारखा आहे.
होय.
पोर पोर किती गोंडस आहे ते, पोर किती गोंडस आहे ते.
ए आहे का नाही वांढर?
वाढ आहे की.
हा बघ बघितलं का?
बर काय झाले काय माझा प्रॉब्लेम काय आहे तुमचा नक्की?
हा तसं काय नाही, ह्याला नुसतं म्हणलं काय, आता एक दोस्त आहे आपला.
हा हा
हा ह्याला काय म्हणलं, तू पोरांचं भ्या घाल म्हणलं.
हा.
हा तू हा, तू दिसतोय म्हणलं जरा वांढरासारखं दिसतोय. ह्याला राग यायचं कारण काय आहे सांगा मला.
अरे हे माझ्या बरोबर कॉलेजला होतं, ह्याच्याकडं अशा पोरी येडं काढत होत्या.
हा
पोरी सगळ्या ह्याच्या म्हणायचा हाय हँडसम, हॅलो हँडसम, इतका देखना पोरगा, तुम्ही त्याला भ्या घालायला सांगताय बी लागून.
मग मग हा हा
ती कसला क- कसला दिसतोय बघा की ते.
ते कुठं हँडसम आहे, चप्पल काढू का आता? हा हा हँडसम आहे होय.
हा
अ- अरे तूच माकडासारखा आहे, पोर किती गोंडस आहे ती.
पोरं सुद्धा म्हणले तू माकडासारखा आहे म्हणून.
हा मला ती पोरं भेटते ती रे, तो बॅग घाल.
हा उगाच येड्यावानी करू नको लागा. हा हा
पण तुम्ही पाहुणं हाय कुठलं? तुम्ही काय त्याला माकडासारखं म्हणताय मला कळू द्या.
ही दोस्त आहे हो.
तुम्हाला तुम- तुम्हाला तुमची तो तुमचं तुम्ही तोंड दाखवा, पोरं घेऊन पळतेली. कशाला मागते ते आईस्क्रीम आणि कशाला फॅमिली पॅक मागते ते?
मा नाही नाही माझ्या पोराची, मा- माझ्या भावाची पोर आहे ती.
अरे कोणाची बी असो ते भावाचा हात ठेवून झोपायचं होतं, कशाला पोरं होत होती?
हा हा हा.
लागला सांगायला तू लागा आला इथनं ते- जे थपडून घालव त्याला, शाना झालाय ते.